आम्ही किती जणी नियमानं वागतो. बेल असला काय नसला काय, फुल असलं काय, देवावर पाणी टाकलं की आम्हाला सगळीकडे जायची गडबड, बाबा गडबड करा. पण एक दिवस असा येईल की आम्हाला कोणची सगळी गडबड सोडून आम्हाला जावं लागेल. म्हणून आमच्यात काय म्हणतात, शिवैक्य झाला. आम्ही मरत नाही, शिवभक्त मरत नाही, तर शिवभक्त शिवऐक्य होतात, शिवामध्ये लीन होतात. म्हणून मला तुम्हाला या प्रसंगी एवढंच सांगायचं आहे की आपण निष्ठेनं लिंग पूजा करत राहा आणि 108 मान्याची माळ ही जपा. 108 मंत्राचा गुरुने दिलेला जप करा. ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा एक निष्ठेनं 20 मिनिटं, फक्त 7 दिवस तुम्ही करून बघा. आसनावर बसा, पुढं पाट टाका, एक तांब्याचा तांब्या घ्या, तांब्याचं ताट घ्या आणि इष्टलिंगाची पूजा, बेल फुल गंधाक्षता सगळं वाहून बेलाची माळ, रुद्राक्षाची माळ, 108 महिन्याचा जप करा. तुम्ही फक्त 7 दिवस करून बघा. गुरु महाराजांना सांगितलेला शब्द एवढा ऐका आणि 7 दिवसामध्ये तुम्हाला काय अनुभव येते ते मग बघा आणि मग सातत्यानं तुम्ही करत राहा. तुम्हाला जे पाहिजे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भाविक लोक, आपण आजच्या या प्रसंगी काहीतरी घेऊन जायचं इथून. या पद्धतीनं आपण आपल्या इष्टलिंगाची पूजा नित्य नियमानं करा. आणि त्याचबरोबर आजचा हा जो प्रसाद आहे हा प्रसाद सर्वांनी ग्रहण करा. हा सप्त्याचा 8वा दिवस होऊन गेला, पण आजचा हा प्रसाद या ठिकाणी ठेवलेला आहे आणि आपण सगळ्या भाविकांनी आजचा हा प्रसाद घ्यावा व आपलं जीवन कृतार्थ करावं, एवढंच सांगून मी माझ्या अल्पशा प्रवचनाला विराम करतो. ओम शांती, ओम शांती.